नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी येण्यापूर्वी सोनगिरी पोलिसांनी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना घेतले ताब्यात. राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस आज धुळे जिल्ह्यात आलेले असता त्यांना जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यासह शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावे या मागणीसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात येणार होते. मात्र त्यापूर्वीच क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सोनगिरी पोलिसांनी ताब्यात घेत त्यांना सकाळी दहा वाजेपासून तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत सोनगिरी पोलीस ठाण्यात ठेवले. दरम्यान शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी देऊ असे आश्वासन निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले होते. त्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी आज मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देणार होतो, मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतले अशी प्रतिक्रिया क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या जिल्हाध्यक्षांनी प्रसारमाध्यमांना दिली.
वंदे मातरम, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. मित्र हो, आज आम्हाला सोनगीर पोलीस स्टेशन मध्ये आणलेला आहे. काय गुन्हा केला असेल आम्ही, तुमच्या माहितीसाठी सांगतो. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे आमचे नेते रविकांत भाऊ तुपकर, जे संपूर्ण महाराष्ट्र राज्यात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर रात्र दिवस लढणारे नेते, त्यांचे आम्ही अनुयायी. माझं नाव ईश्वरुका पाटील, माझ्यासोबतील आमचे अनिल भाऊ, आमचे शेतकरी बंधू. महाराष्ट्र राज्याला आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आज धुळे जिल्ह्याद्वारे येत आहेत. त्यांच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं आहे की धुळे जिल्ह्यामध्ये येऊन आपले राज्याचे मुख्यमंत्री, कारण की दिल्लीहून आलेले आहेत ते, आज दिल्लीहून खूप मोठं गासोड बांधून आणले पैशांचं, हो काय की आपल्या महाराष्ट्र राज्याच्या शेतकऱ्यांना देण्यासाठी आज ते काय घोषणा देतील हे आपलं सर्व महाराष्ट्राच्या जनतेला आतुरतेने वाट पाहायचे. तीच आतुरतेने वाट पाहण्यासाठी आज नऊ वाजेपासून आम्हाला सोनगीर पोलीस स्टेशनला डिटेन केलंय. आम्ही धन्यवाद मानतो की आम्ही शेतकऱ्यांचे पोरं आहेत, शेतकऱ्यांसाठी लढतोय. पण याच्यात सांगण्यासारखे एक विषय असा आहे की आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे, या राज्यामध्ये जो लढतो त्याला अटक होते आणि जो गुंडगिरी, रेता माफिया, गुंडगिरी दोन नंबर तीन नंबरवाल्यांना मोकळे फिरतात, ते मंडळी त्यांचं स्वागत करण्यासाठी तिथं हजर असतील, त्यांचे फोटो व्हायरल होतील. पण या शेतकरी मायबापासाठी लढणाऱ्या लोकांना अटक करणे हे आपलं भारतीय संविधान आहे. आपल्या भारतीय संविधानानुसार ठीक आहे, कायदा सुव्यवस्था आम्ही बाळगतो, आम्ही मान्य करतो, पण राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी निवडणुकीपूर्वी जे स्वप्न दिलं होतं, वचननामा दिला होता, शेतकऱ्यांचा उतारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू, आजपर्यंत होत नाही. आज तीच घोषणेची वाट आम्ही पाहणार आहेत. जर आपले राज्याचे मुख्यमंत्री जर शेतकऱ्यांचे कर्जमाफी आणि शेतकऱ्यांना खूप मोठं अनुदानाचे जे अतिवृष्टीचे झालेलं नुकसान आहे त्याच्यात जर चांगली मोठी मोठी घोषणा करतील तर आम्ही त्यांना अभिवादन करतो, मानाचा मुद्रा करतो. कारण की.